मंडळी, अंगाला येणारी खाज आणि त्वचारोग यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असे सोपा आणि घरगुती उपाय सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपण जर हे केलं तर आयुष्यात तुम्हाला कधीही स्किन डिसीज म्हणजेच त्वचारोग होणार नाही. काही स्वस्त गोष्टींमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो, मात्र याकडे आता दुर्लक्ष करू नका. पुढे सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर सतत आठ दिवस जर आंघोळ केली तर तुम्हाला आयुष्यामध्ये हा कर चर्मरोग किंवा त्वचारोग होणार नाही. अंगाला जर तुमच्या खाज येत असेल तर ती देखील या आंघोळीने निघून जाते. मग आपल्याला करायचं काय आहे तर बघा, अनेक वेळा शरीरावर लहान सहान बॅक्टेरिया असतात, त्यामुळे त्वचेला खाज सुटण्यासारखे प्रकार होतात. हे देखील तुमचे बंद होतील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की दहा रुपये तुम्हाला खर्च आहे. एक आंघोळ जी तुरटीची सहज तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये उपलब्ध होते, ही तुरटी आपल्याला घ्यायची आहे. शंभर किंवा पन्नास ग्रॅम दहा रुपयाला असा भाव आपल्याला मिळतो. ही तुरटी अत्यंत प्रभावी आहे. एका प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये तुरटीचे लहान लहान तुकडे करून टाका, पाणी त्यामध्ये टाका. यानंतर तुरटीचं द्रावण तयार होईल. यासाठी तुम्हाला काही वेळ थांबावं लागणार आहे. हे द्रावण अंगाला अशा ठिकाणी लावा ज्या ठिकाणी घाम जमा होणं अथवा खाज सुटण्याची शक्यता अधिक असते, जसं की डोकं, काखेत, मांड्यांमध्ये. काखेत तुरटीचे द्रावण लावल्याने दुर्गंधी जाण्यास देखील मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, फंगल इन्फेक्शन आहे ते देखील तुमचं निघून जात असतं. बघा, वस्तू जरी एक असली तरी त्याचे उपाय अनेक आहे. तुरटीचे हे द्रावण लावल्यानंतर पाच मिनिटात सुकते. सुकल्यानंतर पांढरे स्फटिक स्पष्ट दिसतात. यानंतर आंघोळ जर आपण केली तर नक्कीच अशी आंघोळ जर तुम्ही सलग आठ दिवस केली, वर्षभरात चार वेळा असं जर केलं तर तुम्हाला गचकरण होणार नाही, नायटा होणार नाही. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचा त्वचारोग तुम्हाला होणार नाही, कुठल्याही प्रकारची खाज तुम्हाला येणार नाही. इतकं हे तुरटीचं पाणी तुमचं उपयोगी असतं. शरीराची दुर्गे दुर्गंधी देखील निघून जाईल आणि चाई जर पडलेली असेल केसात तर ती देखील निघून जाते. थोडीशी काळजी आवश्यक असते अशा प्रकारची आंघोळ करत असताना. तुमच्या डोळ्यामध्ये हे तुर तुरटीचं पाणी जाणार नाही याची काळजी घ्या, कारण हे बॅक्टेरिया घालवतं, म्हणजे डोळे नाजूक असतात आणि म्हणून डोळ्यात जर गेलं तर तुमच्या डोळ्याची जळजळ होऊन डोळ्यांना इजा देखील होऊ शकते आणि म्हणून नक्कीच डोळ्यात जाता कामा नये. मंडळी, या तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे अनेक प्रकारचे त्वचारोग तर जातात जातात, त्याचबरोबर तुमच्या खाजेची देखील शंभर टक्के सुटका होणार आहे. आता ही तुरटी तुम्हाला कुठं मिळेल तर मोठ्या किराणा मालाच्या दुकानामध्ये, मेडिकलमध्ये सहज तुम्हाला ही उपलब्ध होणार आहे. अशाच प्रकारच्या खात्रीशीर व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये.